एक मार्च ला मराठा उद्योगाचा मेळावा अध्यक्ष नरेंद्र पाटील यांना केले आमंत्रित राज्य प्रवक्ते संतोष पाटील अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचे कर्ज घेण्यासाठी तरुण उद्योजकांना राज्यातील सर्व बँका प्रॉपर्टी तारण दिल्याशिवाय कर्ज देत नाहीत कर्ज घेण्यासाठी बँका एनएफ प्लॉट शेती जमीन प्लॅट राहते घर याची तारण मागतात परंतु काही मराठा तरुणाकडे राहण्यासाठी घर नाही जमीन नाही प्लॉट नाही फ्लॅट नाही असे तरुण उद्योजक बँकांना तारण देऊ शकत नाही त्यामुळे बँका मराठा तरुण उद्योजकांना कर्ज देऊ शकत नाही याच्यावर तोडगा काढण्यासाठी व भविष्य काळात मराठा समाजातील नवीन तरुण उद्योजकांना व्यवसायासाठी कर्ज घेण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाकडून बँकांच्या नियमावलीमध्ये बदल करण्यासाठी उद्योजक व तरुण होतकरू मराठा समाजातील कार्यकर्त्यांना स्वतःचा उद्योग उभा राहावा यासाठी मेळाव्याचे आयोजन केले आहे या मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र पाटील साहेब यांना मुंबईमध्ये जाऊन निवेदन दिले यावेळेला त्यांची भेट झाली नाही परंतु त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना ऑफिसमध्ये निवेदन दिले त्यावेळेला त्यांच्या पीए ने सांगितले आहे की एक तारखेला साहेब येऊ शकतील या मेळाव्यासाठी सांगलीतील व सांगली, सांगली जिल्ह्यातील सर्व तरुण मराठा उद्योजक व होतकरू तरुणाने एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार ठिकाण वारणा मंगल कार्यालय वसंतदादा मार्केट यार्ड सांगली वेळी दुपारी बारा वाजता या ठिकाणी या मेळाव्यात यावी अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिली आहे यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे प्रताप पाटील महेंद्र शिंदे प्रथमेश शेटे उपस्थित होते मुंबईमध्ये वाशी या ठिकाणी माथाडी कामगार संघटनेचं ऑफिस आहे त्या ठिकाणी आलेलं आहे या माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्र पाटील साहेब या कामगार संघटनेचे अध्यक्ष आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेला आहेत या भेटण्याचं कारण म्हणजे सांगलीमध्ये आम्ही एक मार्चला मराठा समाजाच्या उद्योजक तरुण बेरोजगार उद्योजक आणि मुलांचा रोजगार मेळावा त्या सांगली मार्केटयार्ड वारणा मंगल कार्यालय वसंतदादा मार्केटयार्ड सांगली आ, या ठिकाणी एक मार्चला दुपारी बारा वाजता मराठा तरुण उद्योजक आणि रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे यासाठी आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र पाटील साहेब यांना निमंत्रण करण्यासाठी पत्र देण्यासाठी इथं आलो आहे ते नव्हते परंतु त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही आज पत्र दिलं आणि त्यांच्या पी एसशी चर्चा केली त्यांच्याविषयी चर्चा करताना सांगितले की सध्या मराठा समाजाच्या तरुणांना बँका कर्ज देत नाहीत तर त्या कर सांगतात की तुमचं मॉर्गेज काय मॉर्गेज द्या आणि मग आम्ही तुम्हाला कर्ज देतो मग गरीब तरुण मराठा त्याच्याकडं एक गुंठा दोन गुंठा जागा असते प्लॉट नसते फ्लॅट नसते किंवा एखादा प्लॉट नसते किंवा जागा जमीन जास्त नसते मग की मॉर्गेज देणार देणार कसं तर मॉर्गेज न देता सुद्धा या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षाने इतर बँकांना सांगितलं पाहिजे की त्यांचं कुठलंही मॉर्गेज न करता त्या ठिकाणी मराठा तरुण उद्योजक आहे नवीन त्यांना आपण कर्ज द्यावं यासाठी या समस्या आहेत या समस्या सोडवण्यासाठी सांगलीमध्ये आम्ही आदरणीय नरेंद्र पाटील साहेब यांना निमंत्रण करण्यासाठी आज पत्र दिलं आहे आणि त्यांनी येतो म्हणून सांगितलं आहे तरी तमाम सांगलीतील श शहरातील जे तरुण मराठा उद्योजक मुलं आहेत त्यांनी एक मार्चला दुपारी बारा वाजता वारणामंगल कार्यालय वसंतदादा मार्केट यार्ड सांगली या ठिकाणी यावी ही विनंती धन्यवाद